अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय? माफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, कर्जमाफी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तीव्र आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी मिळावी तसेच प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्या- देण्यात यावे, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. सरकारने केवळ फसव्या घोषणा केल्या असून त्या केवळ लोकांची दिशाभूल करण्यासाठी असल्याचा आरोप शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केलाय. आंदोलनादरम्यान सरकारविरोधी घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढा तीव्र करण्यात आलाय.
महाराष्ट्राची जनता बघते की काल शासनाने पॅकेज डिक्लेअर केलं आणि ते असं म्हणताय आहे की इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज आहे. चाळीस वर्षामध्ये असा कधीच पाऊस झाला नाही, असा पाऊस या महाराष्ट्रामध्ये झाला, हे सरकार विसरलेलं आहे. आणि म्हणताय की सगळ्यात मोठी पॅकेज घोषणा आम्ही केली, ही फसवी घोषणा आहे. चाळीस पन्नास वर्षामध्ये एवढा पाऊस झालेला नाही, शेतामध्ये माती उरलेली नाही, एक वर्ष शेत पिकणार नाहीये, माती टाकल्याशिवाय शेतकऱ्याला पीक मिळणार नाही, दुभती जनावरं गेली आहेत, विद्यार्थ्यांची फी भरायला पैसे नाहीयेत, घर राहिलेलं नाहीये, चाळी राहिलेल्या नाहीये, पिकाची नासाडी झालेली आहे. आणि म्हणून पहिली सगळ्यात अगदी मागणी कोणी केली असेल तर ती उद्धव ठाकरेंनी केली की सरसगट कर्जमाफी करा, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा. आणि आज सरकार म्हणते सगळ्यात मोठी गोष्ट, अजून या ठिकाणी संपूर्ण पंचनामे झाले नाही. काल गृहमंत्री असे म्हणत होते परवा की पंचनामे पूर्ण झाल्यानंतर आम्ही घोषणा करू, आणि आज मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. जे त्यांच्यामध्ये बोलण्यामध्ये सुद्धा तफावत आहे. आज पंतप्रधान आहे म्हणून त्या घाईघाईत घोषणा केली, पण ती तुटपुंजी घोषणा आहे. अजून आम-, आम्हाला असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंची जी मागणी आहे ती महाराष्ट्राला पूर्ण करावी, या सरकारने पूर्ण करावी, महाराष्ट्राला या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावी, ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी आमची आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत, आणि ती दिवाळीच्या अगोदर.
परवाच पक्षप्रमुखांनी पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन जाहीर करताच काल घाईघाईत त्यांनी फसवं पॅकेज जाहीर केलेलं आहे. हेक्टरी पन्नास हजार मिळावी ही पक्षप्रमुखांनी मागणी केलेली होती, ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी केलेली होती. आणि मग तुम्ही फक्त या राज्याच्या तिजोरीत पैसा नसताना बत्तीस हजार कोटी कशाला म्हणतात आणि कोणाच्या भरोशावर केले? शाह येतात, मोदी येतात, केंद्र सरकार पैसे देत नाही आणि तुम्ही भू-, भूलतापा देऊन या राज्यामध्ये फसवणुका करून फसवून वेगवेगळ्या स्कीमा दाखवून तुम्ही ही सत्ता आणली आणि या देशाचा राज्याचा पोशिंदा शेतकऱ्याचा कंबरडं मोडलं. अहो, यांच्या हातात सत्ता दिली तेव्हा अडीच लाख कोटी कर्ज होतं, आता साडेनऊ लाख कोटी कर्ज आहे. आमचं तर म्हणणं असं अजून एक लाख कोटी काढा आणि भरघोस मदत करा. घरं गेली, तीस आणि चाळीसात घर होतं का? दोन लाख रुपये घरा लागतात. जनावरांच्या किमती किती आहेत?
आणि म्हणून एक कुठेतरी फसवण्याचं काम चालू केलेलं आहे. B P L below poverty line लोकांचा आनंदाचा शिधा कुठे गेला? दिवाळी आली, मागचे पंचनामा झाले ते पैसे नाही, ते कधी देणार? लाडक्या बहिणीचं काय करणार? शिवभोजन थाळीची परिस्थिती काय? अहो, तुम्ही या जनतेला, सर्व क्षेत्रातल्या लोकांना वेड्यात काढलंय आणि हे तुमच्या अंगाशी आलंय. आणि म्हणून जर केलं ना बत्तीस हजार कोटी तुम्ही एक दहा दिवसात दिवाळी आली, अठरा एकोणीस पासून दिवाळी सुरू होते, करा जमा, हिंमत असेल तर जमा करा, बघा, नाही तर पुढच्या काळामध्ये यांची चीरफाड केल्याशिवाय पक्षप्रमुख आम्ही सर्व राहणार नाही.
जी काय आज शासनाने घोषणा केलेली आहे की बत्तीस हजार कोटीचं पॅकेज त्यांनी जाहीर केलेलं आहे, मुळात ही खोटी घोषणा आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं की तुम्ही आता नाशिक जिल्ह्यामध्ये जे आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना भेटणार आहोत, आम्ही त्यांना पहिला प्रश्न विचारणार की नाशिक जिल्ह्यामध्ये किती जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्याचे पंचनामे झाले का? तर पंचनामे झाले नाही, पॅकेज तुम्ही जाहीर केलेलं आहे आणि जर पंचनामे झाले नाही तर तुम्ही ते पॅकेज कोण शेतकऱ्यांच्या खात्यावर कसं टाकणार? आणि म्हणून आम्हाला असं वाटतं तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करताय. जर तुमच्या मनापासून इच्छा आहे की आम्ही एवढं मोठं पॅकेज जाहीर केलं आणि आम्हाला शेतकऱ्यांना द्यायचाच आहे दिलासा, तर त्यांनी दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले पाहिजे, ही आमची मागणी. खरं तर आदरणीय उद्धव साहेबांनी पहिल्याच दिवशी सांगितलं की हेक्टरी पन्नास हजार रुपये तुम्ही शेतकऱ्यांना दिलं पाहिजे, अशा स्वरूपाची मागणी आमची आहे. परंतु तुटपुंजी का होईना त्यांनी सत्तावीस हजार हेक्टरी जाहीर केलेली आहे, ती तरी दिवाळीच्या आत द्यावा एवढी आमची प्रामाणिक सरकारला विनंती आहे.